नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण बसलोय जेवायला आणि जेवताना व्हिडिओ काढूया म्हटलं. आणि तुम्हाला या ठिकाणी कोण दिसतंय? ही ऋतू आहे, संदीप आहे मम्मीच्या जागेवरती, आणि भूमी आहे, आजी आहे,
आणि हे आमची पिऊ आहे.
हे उगाचच बसले.
बाबा आहे, आदित्य आहे. मम्मी घर सोडून गेली. <laughs> असं होईल आता, तुम्ही असं बोलशाल कमेंट मध्ये.
हा, असं म्हणायचं
हा ना.
<laughs>
होतं.
बाबू घाबरलो होतो.
आणि हे मम्मीच्या जागेवर उगाचच
बरोबर आहे ना भूमी?
भूमीचे, वहिनीचे आणि मम्मीचे भांडणं झाले.
बसले.
हा
भूमी आणि वहिनीमुळे मम्मी घर सोडून गेली.
भाऊजी भात बघा.
हा
खूप वाईट वाटतं माहितीये का?
हा, खूप खूप वाईट.
इतकं वाईट नाही, यांना काय अक्कल नाही दोघांना.
आता कोणी मम्मीचं नाव पण घेत नाही आता.
नका जेवू मग द्या. नाही जेवणार आहेत मग ते आज.
आता मम्मी घर सोडून गेले म्हणून कोण जेवणार नाहीये. चला द्या, आम्ही खाणार आहे.
हा, मला जेवायचंय तर तुम्ही जेवू नका मम्मी.
आमची भांडणं झाली तर आम्ही जेवणार आहे मग.
लगेच ताट निघा तिकडं, लगेच माझ्या ताटात घेऊन चालले.
तुम्ही नका जेवू.
तर मित्रांनो, मम्मी आहे खाली. ओके, आता परत नाही तर म्हणशाल तुम्ही.
हा,
काय रे संदीप?
पैसे कमवायसाठी काय पण करतात.
मम्मी थोडा नाही नाही बाबा, मम्मी थोडं, मम्मीला बरं नाही वाटत आहे ना, म्हणून आराम करू राहिला.
हा,
तुला काय झालं?
हो, सुकट द्या थोडी.
ठसका बसला होता काय?
अरे हा बघ काय आजाला सुकट देत नाही पाहिलं
अरे सुकट दे ना राव आदित्याला.
ते खात नाही.
का?
मी पहिले म्हणले
अरे पण मला चपाती नकोय पण आता, कारण की आता नवीन दात बसवली माझी इतक्यात.
मग सुट्टी सुट्टी काय खाणार?
आले ले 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 ले.
नाही मला
हा ना.
धरा हो भाऊजींना द्या.
कसं दाखवू आता, नको. दात बसवला बर का, दिसत काय?
हा, तुम्ही इकडे दाखव.
जो होता मनात तोच आला तोंडात.
हॅशटॅग ताई, आजींना ताट घ्या ना बाहेरून.
दात.
बाहेरून ताट घ्या ना आजी.
अहो सोना, भूक लय लागली तुझ्या मम्मीला.
हा का?
मम्मीला ना.
लय भूक लागली, लय भूक.
हा,
मम्मी बिचारा.
मम्मीला बोल नको.
थांबा, मी फोन करते.
फोन कर ना, फोन कर पटकन.
फोन कर मम्मीला. आजी काय म्हणता तुम्ही? मम्मीला आवाज दिला हो पण किती.
आजी थंडी वाजते का हो इकडे लय?
आजी तुम्हाला थंडी वाजते का इथं?
घंटी म्हणतो का थंडी म्हणतो?
थंडी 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 गार वाजतं तुम्हाला?
लय थंडी, लय थंडी. गारवा.
अच्छा अच्छा. आजी तुम्ही कोणत्या
मला उद्या स्वेटर घेशील ना?
मग आजीला सीटर सीटर घेतो, टोपडे घेतो आजीला.
कानातलं टोपडं. हो.
हो आजींना.
हा, अजून आजीला चष्मा पण बनवायचा आहे.
हो.
हा, अजून?
काय नाही मग बाबांना एक टोपी आणि एक खालची.
हा हा,
नाही पण बाबांना नाही थंडी वाजत.
मम्मी व्यस्त हेच.
नाही का?
बाबांना नाही थंडी वाजत? बाबा थंडी वाजते का तुम्हाला?
मला वाचती बर का.
हा, बाबांना विचारू आपण. बाबा थंडी वाजते का तुम्हाला?
मला काय नको.
काय नको? बघ बाबा कसं बोलतो, मला काय नको भाऊ.
आमचे बाबा आहे ना, पार त्या आले त्या अंगाला राहतात, जवळ बसतात जेवायला.
आणि मित्रांनो, तुम्हाला एक विषय सांगायचा राहिला.
अगं बाई,
बाबांना हॉटेलमध्ये जेवायला नेलं, जेवण बिवण करून आले, दुसऱ्या दिवशी काय म्हणत्या, काय चव्हाचा धवाचा चारलं म्हणे ते मला.
ए पिऊला काय झालं? हे अशी का
चवणाच होतं मम्मी.
बाबांना सवय नाहीये
चल.
हो, ऐका.
हा.
ते काय म्हटले तुझे बाबा, सडकं जेवण चारलं.
हा. सडकं जेवण चारला असं बोलले.
एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये नेऊन म्हणे सडकं जेवण चारलं, नातवंड असं करतील का? किती खर्च झाला, पण ते बाबांना ओळखू आला नाही, पण नातवंडांनी सगळं सांभाळून घेतलं.
म्हणजे आता हे बघा, बाबा तर एक तर बाबाचं म्हणणं काय म्हणजे ती कच्च आहे करून.
जुनं खाणं वेगळं आहे.
मम्मी, बरं वाटतं का तुला आता?
हा, बरं वाटतं.
<laughs> आली बघा मम्मी या ठिकाणी.
मम्मी.
म्हणजे सिद्ध झालंय की आमच्या मम्मी घर सोडून गेलेल्या नाहीये.
अहो
आम्ही असंच बोललो
नाही तर
वहिनी आणि भूमी म्हणी की घर सोडून गेली मम्मी, आता काय करू, काय सांगू.
होतो. असं कोण काय बोललेलं नाही.
तुम्हीच काढलं बरं का घर बीर सोडून गेलेलं.
हा, बोललं का नाही ना?
मी काढलं होतं, मी बोललो. मग म्हटलं आता तुम्ही अजून काय काय शोध लावशाल ना कमेंटमध्ये, म्हणजे जे कमेंट करतात त्यांच्यासाठी, बाकीच्यांना वाईट वाटून घेऊ नका. ओके, काय करतो?
पण नंतरून बाबा म्हणले आमचे चांगलं होतं जेवण, मला आवडलं.
हा, नंतर बोललो.
परत आता जेवणापाशी आली का बाबांच्या? मी म्हटलं असं काही म्हणतो.
काय देऊ तुम्हाला?
मला डाळ भात.
डाळ भात टमाटर चटणी,
मित्रांनो, मस्त पैकी आज सुकटची भाजी करेल ना.
टमाट्याची चटणी नाहीये.
सुकटची चटणी.
आज सुकटची चटणी करेल मस्त पैकी, एकदम भारी. आणि हा व्हिडिओ तुम्ही सोमवारी बघणार आहे ना, तर म्हणून नका सोमवारी भाजी खाल्ली का तुम्ही.
हा हा,
आज रविवार आहे.
रविवार आहे आज.
आज रविवारी. कसं दाखवू तुम्हाला, थांबा.
डेट टाइम सेट करून घ्या तुम्ही पहिला.
आता
तर हे बघा, 9 वाजून 2 मिनिटं झालेले. आज वार आहे संडे.
सुकट नाही घेतले का?
दिसतं का तुम्हाला? बघा संडे. हा, परत दाखवतो.
काय मस्त.
ताई
फोन आला यार, घोटाळाच झाला सगळा, मधीच फोन आला.
बस. गोला गोला लमसाना.
मग काय केलं?
मम्मी, मी तर बसत नव्हतो.
काय झालं? यांची भांडणं चालू आहे.
आता सुकट एवढी होती बाई, सुकट दे.
भूमीने बसायला लावलं ना, बसा ना हो माझ्याजवळ.
एवढी म्हणजे भरपूर केली मी सुकट.
केली ना, मग दे ना.
मग
घ्या सुकट घ्या ना.
मला
चपाती.
नाही दिली होती भूमीची भरपूर दिली सगळ्यांना.
पिवडी बघा आमची, पिवडी कशी बसली इथं. पिवड्या,
ही सुकट मम्मीने नाही करेल.
मम्मीनेच कर.
मम्मीनेच केलेले.
अय पिवड्या, बस तिथंच. मम्मीनेच बनवली सुकट, तू नव्हता का?
अरे तुला विचार कोणी बनवले?
मी सांगितलं ना मम्मीनेच बनवलं.
तिला सांग ना.
नाचत होता.
मम्मीने बनवली आमच्या मम्मीने सुकट.
हा सुकट आता खा फुकट.
मी नाही, मला नाही आवडत सुकट बिकट, मी सुकट नाही खात चिकन सोडून.
हा, वहिनी सुकट नाही खात माहितीये का?
त्या चिकन खात.
बाबांना भाकर द्या, भाकर द्या बाबांना, भाकर, चपाती चपाती.
बाबा चपाती करेल, भाकर नाही.
हा तर मित्रांनो आता सुकट हे काय?
आखी मसूर.
मसूर ती सगळ्यांनी खायची मसूर.
मला चपाती नको पण मला चपाती नको.
भात खा.
हा धर.
मला चपाती मग.
कारण की
जुने माणसं काय करतात विनू वाकचौरे?
दात बसवला ना.
माहिती मला.
विनू वागतो.
ऐका.
हे बघा,
विनूचा दात बसवलाय, त्याच्यामुळे तो चपाती खात नाही आता. आणि आजच बसवला तर कारण की त्यांनी खाल्ला का तो उपटून येईन.
उपटून येत नसलेले पुद्य.
नाही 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 येणार.
नाही होणार उपटून?
नाही.
आता बसलो मग कशी दात.
हो, आता खाल्लं ना गरम गरम, तो उपटून येणार.
हा, मग तेच चाललंय, तेच चाललंय म्हणून तर मग.
हो.
बरोबर ना, येईल का नाही मग उपटून?
येणार. तर आमचं काय म्हणणं आहे?
तुझं विचार नाही या गोष्टीवर आता काय म्हणणं आहे? तिला बोलायला लावून जा.
मी म्हटलं ना, जो होता मनात तो चालला तोंडात, ह्याचे दात.
थांब थांब, आजी काय म्हणते? हॅशटॅग दात. ऋतू, कसं वाटतंय मग चेहरा माझा?
एकदम भारी दिसत्या.
दात आला मला.
लय भारी.
हा.
म्हातारपणात पण दात आले मला.
हा, याचा पोपट किती छान दिसला. पोपट हिचा.
पोपट.
चिमणी व्हायचा.
मला हे कळलंच नाही.
पोपट कोणता?
म्हणजे तुम्ही ते चिमणी.
म्हणजे
हा, असं म्हणे का?
पोपट आणि ही चिमणी.
हा. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, आवड मला जिची मी तिलाच आणलं.
त्याच्या शब्दाला आता मानलं.
शेजारची ही काळी मैना लागली डोलायला.
कशी लागली डुलायला.
जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
मग भरपूर नाचलोय.
जवा नवीन
जवळ नव्हती मैनीची जोडी.
आ, आ, आ,
आणि राघूला पाहून हातपाय जोडी.
आ.
पाहुणी मोका मैनीचा झोका.
मैनीचा पाहुणी मोका
मैनीचा झोका लागतंय डुलायला. जवळ
लागलं पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. मग आजी कसं गाणं बोलली ते कमेंट करून नक्की सांगा. मला तर माहिती आहे तुम्हाला, मी सांगायच्या आजवर तुम्ही कमेंट केलेलं असणार आहे. काय म्हणते मम्मी?
अजून एक गाणं आहे.
आमच्या बाबांना आणि आजीला हे गाणं लय आवडतं ना आजी?
त्यांच्या जवानीमध्ये हेच गाणं बोलायचे ते. बाबाचं आवडीचं गाणं कोणतं माहिती का?
आणि ते होतं ना, माझी मैना गावाकडे राहील.
नाही नाही ज्याची होती
त्यानच नेली. हा बाबा, बाबा, ज्याची होती त्यानच नेली, चिमणी माझी उडून गेली. थांब, बाबा बोला.
आम्ही लावलेली माया.
थांब.
बस नाही, ते बोलता बोलता तुझं काय वेगळं झालं?
वा वा वा, सुकट भाकर पदरामध्ये आली.
बाबा लय कॉमेडी करते मग काय खरंच नाही. हा आजी.
भाकर खाऊन बसले.
आज बाबा जरा मौसम मध्ये आहे.
गाण्यात म्हणती.
गीताबाई आमची गाण्याचं म्हणते.
गीताबाई आमचं गाणंच म्हणत ती. तर मित्रांनो, बघितलं किती एन्जॉय करून मस्त आता आपलं जेवण चालणार आहे. मम्मी, तुला नाही जेवायचं?
जेवायचं ना.
तेच म्हटलं, तुला तर भूक लागली. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे
जेवायला आहे मित्रांनो, मस्त पैकी जेवण करा, तुम्ही पण करा, आम्ही पण जेवण करतो आणि मस्त सुखी सुखी राहा.
चला आता
एवढाच आनंद आहे आम्हाला.
आदित्य जेवण करायला बोलवत नाही.
जेवण झालं बाबा.
सगळे बोलत होते म्हणून मी बोललो नाही, मला झालं जेवण.
तुम्ही या जेवायला, मी अजून जेवले नाही आज.
जेवायला या.
चला, मी पण आता जेवण करून घेतो. ऋतू, बाय बाय.
तर तुम्हाला हा आमचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल, खास करून आमच्या आजीचं गाणं आवडलं असेल तर लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला, बाय.
आणि thank you so much, तुमच्या सपोर्टमुळे आमचे 3 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. लवकरच 3 मिलियन करणार आहे. किती?
3 मिलियन.
3 मिलियन लवकरच. किती?
3 मिलियन.
किती मूवी?
3 मिलियन.
3 मिलियन. आता म्हणतील पहिलं 1 मिलियन तर कर, नाही पण मला 3 मिलियन करायची आता. डायरेक्ट 3 मिलियन.
#3 मिलियन.
#3 मिलियन. हा आजी, आतापर्यंत आपल्याला 3 लाख लोकांनी फॉलो केलेलं आहे. 3 लाख लोक आपले व्हिडिओ बघतात आहे. कसं वाटतंय?
छान वाटतं.
हा.
अगदी छान, अगदी मस्त, उत्तम.
सगळ्यांना काय बोलशाल तुम्ही तुमच्या दोन शब्दात?
नमस्कार.
असंच आमच्या नातवांना सपोर्ट करा.
आणि आमचे नातवंड तुमच्यामुळं खूप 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 मोठे गेले आणि खूप खूप सुंदर झालेले.
पुढे जाऊ द्या, हुशार होऊ द्या.
हा.
आणि असाच हात ठेवा तुमचा आणि असेच आम्हाला काहीतरी लक्ष्मी पाठवा आणि उद्यापासून सुरुवात करा.
चला तर मग बाय बाय करा आजी.
बाबाचे दोन शब्द.
हा ना. बाबाचे दोन शब्द. बाबा, दोन शब्द, माईक तुमच्या हातात आहे.
हो. आमचे नातू असे हुशार होऊ द्या, त्यांची कला पुढे जाऊ द्या.
हा.
अरे बाबा.
आणि यांना बक्षीस भेटू द्या.
अरे बाबा.
आणि त्यांची सुखासाठी दिवस चांगले जाऊ द्या.
हो.
हो, सर्वांसाठी
बाबा एकच नंबर बोललेले आहे.
चला मग, बाय.
बाय.
बाय.